तो गाईज आज हे बघा, खूपच हालत नवीन टेक्निक आजमावत आहेत विशाल आणि अनिल. अनिल काढ. हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण बॅक साईडला पाहताय तर वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणावर चालू आहे. कारण की कसं आहे, आपल्याला वृक्षांची किंमत केव्हा कळते, उन्हाळ्यामध्ये कळते. तर त्यामुळे दिवसेंदिवस तापमानामध्ये खूप वाढ होत आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त वृक्ष लागवड करणे हे सगळ्यांची जिम्मेदारी आहे आणि आम्ही आमची जिम्मेदारी निभावतोय. तर आपण वृक्ष लागवड करण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपण हा जो पूर्ण परिसर आहे यामध्ये वृक्ष लागवड करणार आहोत आणि सुरुवात केलेली आहे आम्ही. बघा मित्रांनो, तर मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करणे हे आपली सगळ्यांची कंपल्सरी जिम्मेदारी असली पाहिजे. तो गाईज आज पूर्ण न्यू तरुण मंडळी झाडे लावण्यासाठी उत्सुक आहेत आणि संपूर्ण आज वृक्ष लागवड करण्यासाठी जाणार आहेत. तर आपण बघू शकता. तर काय हा आहे आमचं गाव हातनूर आणि हा आहे एंट्री पॉईंट. तर आपण एंट्री पॉईंटला अशोकचे दोन झाड दोघी कोपऱ्यांना लावणार आहोत. तर आता जस्ट सुरुवात केली आहे वृक्ष लागवडीसाठी. एंट्री पॉईंट, गावाचा एंट्री पॉईंट हा आहे आमचं गाव हातनूर आणि वृक्ष लागवड जोरदार चालू आहे आजपासून. गावाचा मेन एंट्री पॉईंट आहे, त्या ठिकाणी आपण जे सोळशे झाडे असतात ते आपण लागवड करतोय. तर फायनली झाड लावून कंप्लीट झालेलं आहे.
मंडळी, आम्ही आता हे बघा झाडे लागवड करण्यासाठी जातोय आणि इथं आहे नाला. तर नालाला पाणी आलेलं आहे आणि नालं पार करायचंय आम्हाला. मी आता नालं पार करतोय आणि थोडीशी चड्डी ओली झालेली आहे. हा बोला ना. ठेवतो रे, ठेवतो रे. तर इथं ठेवलेच, मेहनत घ्यावी लागते आम्हा मित्रांना. तर हे पहा, नालं पार करून आम्ही रोप या साईडला घेतोय. हे बघा, खूपच हालत करून मेहनत करून झाडे लागवड करतायत. तर मित्रांनो, अवश्य झाडे खूप लागवड करा. तर या पद्धतीने आम्ही हातात झेलून झेलून झाडे या साईडला घेतोय, आपण बघू शकता ह्या पद्धतीने. तर नाल्याच्या या काने येण्यासाठी मोठ्या धडपडीने आणि नवीन टेक्निक आजमावत आहेत विशाल आणि अनिल. तर या पद्धतीने या साईडला येत आहेत वृक्ष लागवड करण्यासाठी. तर आता एक या साईडला आता वृक्ष लागवड सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपण आंब्याचं झाड लागवड करतोय.
समाज आंब्याचं झाड.
आंबे, टोकर, करंजी आहेत, शिसव, चार पाच प्रकारचे आपल्याला झाडं बघायला मिळणार आहेत या ठिकाणी. आणि आपण ते पूर्ण ह्या राऊंडमध्ये लागवड करणार आहोत. अनिल काढूकले. तर मंडळी, आपण नाल्याच्या किनाऱ्याला पूर्ण टोकर लागवड चालू आहे.
जवळ चाल बघ.
तर फायनली मंडळी पूर्ण दीडशे ते दोनशे झाडं लागवड करून कंप्लीट झालेले आहेत. पूर्ण ह्या एरियामध्ये आपण बघू शकता पूर्ण झाडं लागवड आपण केली आहे. पूर्ण घाण आहे पण त्या ठिकाणी आपण पूर्ण मोकळं करून दिलेले आहेत आणि झाडं लागवड केलेले आहेत. तर आता आपण चाललोय घरी. पूर्ण हे पहा तेव्हा सारखंच आपली दशा चालू आहे उतरण्याची. तर ह्या पद्धतीने जातोय. दे खाली सोडून दे, खाली सोडून दे रे, सोड सोड. <laughs> तर झाडे वगैरे लावून मी आलो होतो नाल्यामध्ये पावडी आणि आपली डालकी धुण्यासाठी. तर मी पण आपल्या शेतामध्ये दोन चार झाडं लावले आहेत. तर या ठिकाणी इथं पण लावले करंजी आणि हे बघा इथं पण लावलेत, हे पहा. तर हे वृक्ष वाढवण्याची जिम्मेदारी आपली सगळ्यांची आहे. तर हे बघा मंडळी, दोन चार दिवस खूप जोरदार हवा आणि पाऊस चालू होता, त्याच्यामुळे समोरचा जो झाड आहे पूर्ण शेतात आलाय मुडून. आणि मी या शेतामधून येऊन चुकी केली. तर हे पहा पूर्ण चिखल आहे आणि मी डालखीमध्ये पावडी आणि चप्पल ठेवली आणि आता जातोय. तर फायनली झाडं लावून कंप्लीट झालेले आहेत आणि बाकीचे गेले तर आपापल्या घरी आणि मी पण आता जातोय. ओके, मस्तपैकी आपण हा जवळ आलो आणि पाणी मस्तपैकी हातपाय धुवून घेऊ. हे पूर्ण घाण आहे, चप्पल पण धुवायला लागेल. आणि हे आता पाणी घेतो. तर मंडळी आत्ता आम्ही आलो, मी आणि तुषार इकडं धरणाकडे फिरण्यासाठी. तर धरण भरायला सुरुवात झालेली आहे. तर दोन येत्या दोन तीन दिवसापासून जोरदार पाऊस चालू होतं आणि आज थोडं कमी आहे पाऊस. तर धरण पहा किती भरत आलंय. तर आपण आपण एका ठिकाणी मासे बघितले, तर आपण बघू शकता हे पहा फिश, कोंबडा मासू. तर तीन साडेतीन किलोचा असेल आणि जाळं टाकणारे आहेत अजून, हे बघा भरपूर आहेत. आणि धरण जोरदार भरायला सुरुवात झालेली आहे. तर चालेल मंडळी.
तर हा इकडचा वातावरण, डॅम भरायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आलो इकडं फिरण्यासाठी. तर हा आहे पट्टा फूर बाकी आहे, बस चालू आहे. रस्ता. चला तर मंडळी आपण जाऊ.